लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली गाव परिसरातील रोकडोबावाडी येथे मंगळवारी रात्री अरमान मुनवर शेख याचा सात जणांच्या टोळक्यानं कोयत्यानं हल्ला करून खून केला होता. पोलिसांनी त्याच रात्री या प्रकरणी तिघा जणांना ताब्यात घेतलेलं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी चार जणांना ताब्यात घेण्यात आले असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे.
दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील रोकडोबावाडी देवळाली गाव या ठिकाणी इसम नामे अरमान मुन्नवर शेख यास पूर्व वैमनस्याच्या कारणातून सात इसमांनी धारदार शस्त्रांनी शरीरावर वार करून ठार मारले. याबाबत उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात माननीय पोलीस अधिक आयुक्त सर, त्याचप्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन डॉक्टर मोनिका राऊत मॅडम यांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील सूचना दिल्या होत्या. त्यानुसार वेगवेगळी पथकं तयार करून गुन्ह्याचा तपास सुरू सुरू होता. सदर गुन्ह्यामध्ये आकाश गणेश दिनकर, रवी जयसिंग राठोड, संदेश राजू मांगकाली यांना धोबीमळा रोकडोबावाडी परिसरातून सुरुवातीला ताब्यात घेण्यात आले होतं. त्यानंतर उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे सपोनी चौधरी यांना मिळालेल्या माहितीनुसार उर्वरित चार आरोपी आकाश तपासे, प्रेम संतोष डेगरे, सुमित बाळू जाधव व सम्यक संदीप उनवणे यांना लवित शिवारातून ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त सर, त्याचप्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे पी आय जितेंद्र सपकाळे व टीम यांनी केलेली आहे व पुढील गुन्ह्याचा तपास हे पी आय रणजित नलावडे हे करीत आहेत.
उपनगर पोलिसांनी आकाश दिनकर, रवी राठोड उर्फ चंप्या आणि संदेश राजू मांकाली उर्फ झिंग्या यांना डोबीमळा येथून अटक केलेली होती. इतर चार संशयित हे फरार होते. उपनगर पोलिसांनी संशयित आकाश काश्यप तपासे आणि प्रेम संतोष ढेंगळे उर्फ टक्या यांना गुलाबवाडीतून तर सुमित बाळू जाधव उर्फ चिंक्या आणि सम्यक संदीप उनवणे यांना लहवीत शिवारातून अटक केलेली आहे. अवघ्या चोवीस तासाच्या आत सातही संशयितांना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. Ajit Sayyad, Nashik news, Nashik road.